आता शंभर टक्के मुलींची फी माफी या विषयामध्ये बहुधा फिल्म नंतर कन्फ्युजन नाही, त्यामुळे त्यावर जास्त वेळ घालवत नाही. दोन तीन कन्फ्युजन तरी आहेत, ती मी सुमोटो प्रोॲक्टिव्हली ती कन्फ्युजन दूर करतो. क्रमांक एक, ज्याचा उल्लेख बोलता बोलता मी केला की आर्ट्स, सायन्स, कॉमर्स हे जे परंपरागत कोर्स आहेत, परंपरागत म्हणण्यापेक्षा जे नॉन प्रोफेशनल कोर्स आहेत त्याची शंभर टक्के फी मुलांची आणि मुलींची, not only मुली, मुलांची आणि मुलींची दोन्हीची दोन हजार सतरा साली त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माफ केली. आता जी कॉलेजेस त्या आर्ट्स, सायन्स, कॉमर्सची फी अजून घेत असतील, आता एक फरक लक्षात घ्या, ट्युशन फी आणि अदर फी हे दोन वेगळे विषय आहेत. आता ही अदर फी सुद्धा कॉलेजेसने जास्त घेऊ नये यासाठी विद्यापीठांना आम्ही खूप आग्रह धरतो की एकेका कॉलेजची ही अदर फी काय आहे, नाहीतर ट्युशन फी सहाशे रुपये आणि अदर फी सहा हजार रुपये, मग सहा हजार रुपये अदर फीमध्ये काय, तर मॅगझिन फी, गॅदरिंग फी, तर ह्या सगळ्या फियासुद्धा हळूहळू विद्यापीठाने कमी केल्या पाहिजेत. आणि त्यामुळे दोन हजार सतरापासून जे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स सारख्या परंपरागत कोर्सेसची मुलं आणि मुली दोघांची शंभर टक्के फी माफ देत नसतील त्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पासआउट झाल्यानंतरही कंप्लेंट द्या, आम्ही त्या कॉलेजवर कारवाई करू, त्यांच्याकडून भरपाई करून घेऊ की तुम्ही हे पहिले आता डिपार्टमेंटला जमा करा की तुम्ही एका बाजूने त्यांची स्कॉलरशिप पण घेतली सरकारकडून आणि फी पण घेतली. तर पहिलं कन्फ्युजन दूर व्हावं की सगळ्यांना आता जे जे सहाशे बेचाळीस कोर्स आहेत त्यातले ज्याची शंभर टक्के फी माफ नव्हती ती आता केली. दुसरं जे आहे कन्फ्युजन <clears throat> ते डीम युनिव्हर्सिटीने लागू आहे की नाही, तर हे डीम युनिव्हर्सिटीने लागू आहे. माझं मला मान्य आहे की प्रेझेंटेशनमध्ये एका ठिकाणी डीमला लागू नाही म्हटलेलं, ते करेक्ट करून घ्या. डीममध्ये फक्त काय फरक आहे, तर फी समजा पाच लाख असेल तर त्याच्या वीस टक्के फी ही आम्ही वजा करून, म्हणजे पाच लाखाच्या वीस टक्के वजा केले की चार लाख झाले, त्याच्या निम्मी भरायचो दोन लाख रुपये, आणि त्याचं कॅपिंग आहे पाच लाख, त्यांची फी दहा लाख असेल, वीस टक्के वजा केल्यानंतर आठ लाख झाली, आठ लाखाच्या निम्मी चार लाख भरणार, पण त्यांची फी बारा लाख असेल आणि ती निम्मी पाच लाखापेक्षा क्रॉस होत असेल तर ते पाच लाखाला कॅपिंग आहे. त्यामुळे पन्नास टक्के फी माफ ही डीम युनिव्हर्सिटीने पण आहे. तिसरा मोठा मुद्दा आहे की विद्यार्थ्यांना असं वाटतंय की हे सर्व तुम्ही मुलींसाठी करताय, आमच्यासाठी काय, तर त्यांची पन्नास टक्के फी माफी आजही कायम आहे. Plus schedule caste, schedule tribe ह्या दोन कॅटेगरीतल्या मुलांची शंभर टक्के फी ही माझ्या मतेप्रमाणे वीस पंचवीस तीस वर्षापासून माफ आहे. मग शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब सोडून जो पुरुष आहे, म्हणजे विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी नाही, त्याची मात्र ती आज पन्नास टक्के आहे. भविष्यामध्ये त्याचाही आपण नक्की विचार करू. पण महाराष्ट्रामध्ये मुलींचं शिक्षणाचं प्रमाण छत्तीस टक्के आहे.
मुलांचं प्रमाण हे चौसष्ट टक्के आहे आणि त्यामुळे हे मुलींचं प्रमाण छत्तीस टक्के ते चाळीस टक्के करता येईल का, पंचेचाळीस टक्के करता येईल का, यातून मुलींना प्रोत्साहन म्हणून ही योजना आहे. तर मला असं वाटतं की शंभर टक्के फी माफ या विषयातली सगळी कन्फ्युजन दूर झालेली आहेत. आता कन्फ्युजन संस्था चालकांमध्ये आहे की तुम्ही या मुलींना शंभर टक्के फी माफ करून बसलात, आम्ही कॉलेजेस कशी चालवायचे? आम्ही सप्टेंबरमध्ये निम्मी आणि साधारणतः फेब्रुवारी मार्चमध्ये निम्मी ही तुम्हाला रिएम्बर्स करतो. आणि प्रत्येक कॉलेजने एक ऑफिसर अपॉइंट केला पाहिजे, नोडल ऑफिसर, की ज्याने या मुलींकडून सगळं जे टेक्निकली करायचं करायचं असतं, त्यांची सगळी सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, रहिवास दाखला, यात त्यांनी त्या कॉलेजच्या कॉलेजमध्ये विद्यार्थी संख्या किती आहे, जास्त विद्यार्थी संख्या असेल दोन ऑफिसर अपॉइंट करा, फॅकल्टी वाईज अपॉइंट करा. आणि प्रामुख्याने आता प्रोफेशनल कॉलेजेस जे आहेत ना त्यांची विद्यार्थी संख्या पॉलिटेक्निकची काय पाचशे असेल, इंजिनिअरिंगची सातशे असेल, तर पण तरीही दोन असतील तर दोन नोडल ऑफिसर अपॉइंट करा. तुम्ही लवकर त्यांचं लॉगिंग करून घ्या, त्यांना एलिजिबल करा. आणि ती सप्टेंबरमध्ये आत्ता ह्या क्षणी आमच्याकडे उच्च शिक्षण आणि तंत्रशिक्षण विभागाकडे पैसे शिल्लक आहेत. सप्टेंबरच्या तीस तारखेला तुम्ही क्लेम सबमिट करा, आम्ही तुम्हाला लगेच फी देतो. पण तोपर्यंत काय करू असा प्रश्न असेल तर खरं म्हणजे संस्था चालवता तर तेवढं तर बेअर करा ना. पण तोपर्यंत काय करू, तर आम्ही आता नव्याने सगळ्या नॅशनलाइज बँकांशी टायअप केला. त्या नॅशनलाइज बँका तेवढ्या अमाऊंटचं तुम्हाला विदाऊट मॉर्गेज कर्ज देणार आणि ते कर्ज मात्र एका विशिष्ट अकाउंटला देणार, त्या अकाउंटमध्येच ती मग स्कॉलरशिप जमा होईल, ते लोन ऑफ होईल. आता प्रश्न तर आपल्याकडे भरपूरच असतात, मग प्रश्न पुढचा की व्याजाचं काय करायचं. आता तरी ते व्याज हे खूप नॉमिनल असेल, फार कमी कॉलेजेस आहेत की ज्यांची दहा दहा बारा बारा कोटी रिइम्बर्समेंट आम्ही देणे लागतो, बाकी ज्यांची चाळीस लाख पन्नास लाख असते त्याचं व्याज काय होणार. आता त्याचं उत्तर तूर्त तुम्ही बेअर करायचं आहे. पैसे आम्ही तुम्हाला बँकांना कंपेल करणार, यांना विदाऊट मॉर्गेज द्या, व्याज आता तरी तुम्ही भरायचं आहे. काळाच्या ओघात तेही भरण्याचा सरकार काळाच्या ओघामध्ये जशी जशी आर्थिक परिस्थिती बदलेल, सध्या आपण फार मोठी योजना आणली ना महाराष्ट्रामध्ये सेहेचाळीस हजार कोटीची महिलांच्या अकाउंटला दीड दीड हजार रुपये भरण्याची दरमहा, आणखीनही खूप मोठी योजना आहे, वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री वगैरे. आणि तेव्हा आता लगेच इंटरेस्ट द्या, किती वर्षाला इंटरेस्ट होणार अख्ख्या महाराष्ट्राचं पंधरा वीस कोटी होणार. तेव्हा संस्था चालकांचा विषय संपला की तुम्हाला सुरुवातीला फी न घेताच मुलींना ॲडमिशन द्यावं लागेल. जे फीचा आग्रह धरतील त्यांची कंप्लेंट करा, आम्ही त्या संस्थेवर कारवाई करू. पण आम्ही प्रो संस्थाचालक पण आहोत आणि म्हणून तुमची जी फी आहे तेवढी अमाऊंट तुम्हाला बँकेतून कर्ज मिळण्याची आम्ही व्यवस्था उभी करू. पटापट आता पुढच्या दोन तीन योजनांकडे जातो. एक सगळ्यात मोठी योजना ही गेले काही वर्ष प्रामुख्याने देवेंद्रजी मुख्यमंत्री असल्यापासून आपण राबवतो, ज्याला आपण निर्वाह भत्ता असं म्हटलेलं आहे. शाहू महाराजांच्या नावाने ही योजना आपण सुरू केली.
पंजाबराव देशमुखांच्या नावाने, जी आपली फी रिम्बर्समेंट आहे ती शाहू महाराजांच्या नावाने, आणि ही जी निर्वाह भत्ता आहे ती पंजाबराव देशमुख यांच्या नावाने आहे. काय योजना, तर हॉस्टेल तुम्हाला मिळाली पाहिजेत, पण हॉस्टेल तुम्हाला मिळालं नाही तर दरमहा सहा हजार, मोठ्या शहरांमध्ये सहा मोठी शहरं जी आहेत त्यात दरमहा सहा हजार, दहा महिन्याचे साठ हजार रुपये तुम्हाला निर्वाह भत्ता मिळतील, की ज्यातून तुम्ही रूम घेऊन भाड्याने राहू शकता, मेस एखादी लावू शकता. चार मुलं एकत्र आलात तर चोवीस हजार झाले, दहा हजार भाड्याची रूम चौघांनी मिळून घेतली, उरलेले चौदा हजार जे आहेत ते एकतर घरी मेस, घरी स्वयंपाकाला ताई ठेवा किंवा मेसमधून डबा आणा. हेच थोडी जळगावसारखी शहरं जी आहेत तिथे त्रेपन्नशे दरमहा म्हणजे दहा महिन्याचे त्रेपन्न हजार. त्याच्यापेक्षा छोटी शहरं आहेत बार्शीसारखी आमची, तिथे अडतीसशे दरमहा म्हणजे दहा महिन्याचे अडतीस हजार. याला कुठलंही कॅपिंग नाही. तुम्ही कॉलेजच्या माध्यमातून अप्लाय करा तर हॉस्टेलला ॲडमिशन मिळालं नाही म्हणून तुम्हाला निर्वाह भत्ता मिळेल, अशी खूप मोठी दुसरी योजना आहे. विदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी साठ विद्यार्थ्यांना आम्ही म्हणजे उच्च शिक्षण तंत्रशिक्षण, पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना ओबीसी, पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना एस सी, पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना एस टी, अशी जवळजवळ सगळी मिळून ही संख्या तीनशेच्या वर जाईल. विदेशात पी जी करायला जाणारे आणि पी एच डी करायला जाणाऱ्यांना आपण दर वर्षी तीस लाख म्हणजे पाच वर्षाला जवळजवळ ती दीड कोटी रक्कम आपण विदेशातलं शिक्षण पूर्ण देतो. अट काय, तर जगातल्या दोनशे विद्यापीठाची टॉपची आहेत त्यात तुम्हाला ॲडमिशन मिळालं पाहिजे आणि तुमचे मार्क्स हे पंच्याहत्तर टक्के असले पाहिजेत. या पंच्याहत्तर टक्के मार्काच्या अटीवर अनेकांचं म्हणणं आहे, पण पंच्याहत्तर टक्के मार्क असणारी जर मोठी लिस्ट तयार होते तर कमी करण्याचा काय मुद्दा येतो? ही साठची संख्या समजा भरली गेली नाही तर त्या त्यावेळेला विचार करू. पण आता या दोन अटी ज्या आहेत तर विदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के मार्क्स तर असायलाच पाहिजे आणि जगातल्या दोनशे नामांकित विद्यापीठातच त्यांनी ॲडमिशन घेतले पाहिजे. याच्या व्यतिरिक्त एक अप्रेंटिसशिपची जी स्कीम आत्ताच नवीन बजेटमध्ये महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केली, बारावी पास झालेल्यांना दरमहा सहा हजार, त्याच्यानंतर पदवी मिळवलेल्यांना दरमहा आठ हजार आणि डिग्री मिळवलेल्यांना दरमहा दहा हजार. यासाठी ज्यांचं ज्यांचं बारावी झालं आहे, पदवी झाली आहे, डिग्री झाली आहे पण नोकरी नाही, अशांनी एका पोर्टलवर नाव नोंदवायला सुरुवात करायची. एक ऑगस्टपासून ही सगळी पोर्टल सुरू होणार आणि मग त्यात आपल्याला जवळच्या एखाद्या एस्टॅब्लिशमेंटमध्ये, कारखान्यामध्ये, जिल्हा परिषद ऑफिसमध्ये, तहसीलदार ऑफिसमध्ये नोकरी दिली जाणार, ज्या नोकरीमध्ये ट्रेनिंग पण आहे आणि आपल्याला मानधन पण मिळणार आहे. अशी एक आणखी योजना डिक्लेअर झाली. एक योजना सांगून मी माझं बोलणं संपवेन, नंतर मग प्रश्नोत्तरामध्ये हे सगळे विषय येतील. ती आहे स्वामी विवेकानंद युवा सुरक्षा योजना. वर्षाला वीस रुपये म्हणजे दिवसाला किती काढताच येणार नाही. इतक्या स्मॉल प्रीमियममध्ये आई वडिलांना काही ना काही अपघाती मृत्यू आला तर मुलाचं शिक्षण बंद होतं. तर आई वडील गेले, आई गेली किंवा वडील गेले, कोण बी एक गेला तर मुलांना एक लाख रुपये मिळणार.
उलट मुलगा गेला किंवा मुलगी गेली, मुलगा मुलगी, तर त्यांचा सहारा गेला तर आई वडिलांना एक लाख मिळणार. हे जर प्रीमियम वर्षाला बासष्ट म्हणजे पर डे काढताच येत नाही भरला तर ही सम इन्शुर्ड पाच लाख होणार. म्हणजे पाच लाखापैकी वीस टक्के वजा करून चार लाख आई वडिलांपैकी कोणी गेले तर मुलाला मिळणार की ज्यातून तो पुढे शिक्षण कंटिन्यू करू शकतो. मुलगा गेला तर आई वडिलांना मिळणार चार लाख. प्लस मुलगा किंवा आई वडील जखमी झाले ॲक्सिडेंटमध्ये तर त्यांच्या औषधोपचाराला पन्नास हजार रुपये मिळणार. अशी एक अतिशय चांगली योजना ही नव्याने आपण इंट्रोड्यूस केली. बासष्ट रुपये हे आपल्या फीमधूनच वजा होतील, फीमध्ये म्हणजे तिच्या अदर फीमध्ये जातील आणि बासष्ट रुपयामध्ये पाच लाखाचा आपल्याला इन्शुरन्स मिळेल की ज्याच्यामध्ये आपण ॲक्सिडेंटने गेलो तर आईवडिलांना मिळणार. परमेश्वर करो की कोणाला ॲक्सिडेंट होऊ नये, परमेश्वर करो की कोणी जाऊ नये, पण काय कोणाच्या हातात आहे. आणि ह्यासाठी ही एक मोठी इन्शुरन्सची योजना आपण आणली. सगळ्यात शेवटी नवीन शैक्षणिक धोरण. नवीन शैक्षणिक धोरण हा आपण सगळ्यांनी अभ्यास करण्याचा विषय आहे, ॲडमिशन घेण्याचा विषय आहे आणि पुढे अनुभूती घेण्याचा विषय आहे की हे किती स्वतःला व्हर्सटाईल, सर्व प्रकारचे सर्व प्रकारचं ज्ञान, सर्व प्रकारचे कलागुण देणारं हे नवीन शैक्षणिक धोरण आहे. आधी काय होतं, आर्ट्सला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी सायन्सच्या सब्जेक्टकडे बघायचंच नाही, कॉमर्सकडे बघायचंच नाही, इंजिनिअरिंगकडे बघायचं नाही. आता आपण एका अर्थाने कोम्बो म्हणजे सगळ्याचं मिळून एकत्रीकरण केलं आहे. त्याच्यामध्ये ज्यात आपल्याला करिअर करायचं आहे ते विषय आपण जास्त घेऊ, ज्यात ज्या विषयाची आपल्याला माहिती फक्त हवी आहे ते विषय विषय ते आपण कमी घेऊ. एकाच कॅम्पसमध्ये ते शिकवण्याची व्यवस्था नसेल तर तीन चार कॉलेजेसचं म्हणून क्लस्टर करावं अशी कल्पना मांडली आहे. आणि ह्या व्यतिरिक्त सुद्धा खूप गोष्टी आयुष्यात राहतात. मला चांगलं गाता येत नाही, मला चांगलं नाचता येत नाही, मला योगामुळे स्वतःला एक अतिशय प्लेझेंट पर्सनॅलिटी करता येत नाही, कॉन्सन्ट्रेशन माझं नाही, मेडिटेशन नाही, हे सगळं आता या नवीन अभ्यासक्रमामध्ये येणार. आणि याच्यामध्ये मध्ये आपण हा अभ्यासक्रम सोडला तर त्याचे क्रेडिट्स आपल्या क्रेडिट बँकमध्ये सेव्ह होणार. काही कालावधीनंतर आपल्याला जर पुन्हा हे शिक्षण कंटिन्यू करायचं असेल तर हे क्रेडिट्स आपल्याला युटिलाइज करता येतील. असं सर्वांगीण प्रगती व्हर्सटाईल डेव्हलपमेंटसाठी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये बाकी त्याचे पैलू भरपूर आहेत, ते आता मांडण्या मांडण्याइतपत वेळ नाही. पण मातृभाषेतून शिक्षणाचा आपण आग्रह धरलेला आहे. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची सगळी पुस्तकं आपण आता मराठीमध्ये मातृभाषेमध्ये करतो आहोत. मातृभाषेतून शिकवावं असा आग्रह करतो आहोत, परंतु मातृभाषेतून शिकणार शिकवायला प्राध्यापकांना येणार नसेल तर I I T आपल्याला एक सॉफ्टवेअर डेव्हलप करून देते की ज्याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही भाषेतून शिकवावं, आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये ऑप्शन घेऊन ते ऐकता येईल. अशा खूप गोष्टी आहेत. यात शेवटचा मुद्दा, प्राध्यापकांना असं वाटतंय की याच्यामध्ये आमचा वर्कलोड कमी होणार का, मग आम्ही एक्सेस होणार का?
मी आपल्याला ह्या माध्यमातून आश्वस्त करतो की वर्कलोड कमी झाला तरीही कोणाही प्राध्यापकाला सरप्लस आम्ही करणार नाही. त्याला काही ना काहीतरी त्या कॅम्पसमध्ये किंवा क्लस्टर झालं तर क्लस्टरमध्ये काही ना काही ॲडजस्ट करू. त्यामुळे कोणाही प्राध्यापकाने नवीन शैक्षणिक धोरणामुळे आपल्याला शिकवण्याचे तास कमी होतील का, त्यातून आपण सरप्लस होऊ का, याची काळजी करण्याचं कारण नाही. महाराष्ट्रात नाही, देशामध्ये ज्या वेळेला तुम्ही परमनंट होता त्या परमनंट नंतर माझी नोकरी नावाची चिंता तुम्ही सोडली पाहिजे. ती चिंता ही सरकारची आहे की बाबा आता हे एक्सेस झाले तर काय करावं, त्याचं समायोजन करू, काय करावं, दुसरा विषय शिकवू म्हणू. रिकामा बसू देणार नाही, तुम्हाला आवडणार नाही, पण तुम्ही सरप्लस होणार नाहीत, तुम्हाला नोकरीतून काढलं जाणार नाही याची खात्री बाळगा आणि नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यामध्ये सहकार्य करा. मला असं वाटतं की थोडंसं विस्ताराने पण सगळ्या फॅसिलिटी मी सांगितल्या आहेत. एक आपापल्या विद्यापीठामध्ये एक कमवा शिका असतं, म्हणजे आपण दिवसात तीन तास काम करायचं, मग आपल्याला प्रत्येकी चाळीस प्रत्येक तासाचे चाळीस रुपये मिळतील, हे वाढवावी अशी मागणी आहे, करू करूया विचार. कॉलेजवर पण हे सुरू करा असं आपलं म्हणणं आहे, करूया विचार. तर अशा प्रकारचा विद्यापीठांना सपोर्ट करून मुलांना चाळीसशे ऐवजी थोडी जास्त अमाऊंट देता येईल का, दिवसाला तीनच तास दिले जात आहेत त्याच्याऐवजी पाच तास, मला जास्त काम करायचं आहे, मला पैसे हवे आहेत, मला माझा पॉकेट मनी हवा आहे, मला घरी पण आई एकटी असते त्याला पाठवायचे, सगळं ही भावना मान्य आहे. त्यामुळे हा एक मोठा जो कमवा शिकाचा फॅक्टर आहे तो नजीकच्या काळामध्ये आपण पूर्ण करू. मी कार्यक्रमाच्या संचालकांना सावेजी कनेक्ट झालेत का बघायला सांगतो, अदरवाईज.